9 ऑगस्ट 2019 रोजी संपूर्ण जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारांनी एकत्र येऊन अमरावती येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेला विशाल क्रांती मोर्चा याची ज्योत पेटविली होती. परंतु मध्यंतरी 2 वर्षाच्या कोरोनामुळे सर्वच काही ठप्प असल्यामुळे पाहिजे त्या प्रमाणामध्ये पत्रकारांच्या मागणीला बळ मिळाले नव्हते. या अनुषंगाने पॉवर ऑफ मीडिया या देशव्यापी पत्रकार संघटनेच्या वतीने पुनश्च एकदा सर्व पत्रकार, दृकश्राव्य माध्यमांचे प्रतिनिधी, बातमीदार, पत्रकार या सर्वांची शासनाच्या दरबारी फक्त नोंद करण्यात यावी या एकमेव मागणीसाठी पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर चळवळ राबविली जात आहे. या अनुषंगाने अमरावती जिल्ह्यातल्या अंजनगाव सुर्जी येथील विश्रामगृहामध्ये एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला अंजनगाव सुर्जी येथील गणमान्य पत्रकार उपस्थित होते. यावेळी मुख्यत्वे करून पत्रकारांची शासन दरबारी नोंद झाली पाहिजे, सोबतच पत्रकारितेसोबत वेगळा जोड व्यवसाय पत्रकारांनी स्वीकारावा असे ठाम मत यावेळी मांडण्यात आलं. अमरावती विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ सदस्य अमोल नानोटकर, अमरावती जिल्हाध्यक्ष उमेश लोटे, प्रसिद्धी प्रमुख फणींद्र वाडकर व पॉवर ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष मनोहर मुरकुटे व प्रवीण बोके यांच्या मार्गदर्शनाखाली ही सभा संपन्न झाली. या सभेला अंजनगाव सुर्जी तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार अशोक पिंजरकर, महेंद्र भगत, साजिद सौदागर, मनोहर मुरकुटे, जयेंद्र गाडगे, सुजित काठोळे, उमेश काकड, अनंत मोहोळ, सागर साबळे, सुनील माकोडे, रवींद्र वानखडे, ज्येष्ठ पत्रकार वासुदेव काळबांडे, ज्येष्ठ पत्रकार सुरेश साबळे, सचिन अब्रुक, सुनील माकोडे, ज्येष्ठ पत्रकार प्रवीण बोके, मनोहर भोपळे, संघरतन सरदार आदी प्रामुख्याने उपस्थित होते. येत्या 8 दिवसांमध्ये अंजनगाव सुर्जी तालुक्याची नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात येणार असून त्यासंबंधी कुणाला काही माहिती लागल्यास प्रवीण बोके तथा मनोहर मुरकुटे यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने करण्यात आले आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.